Aware doctor, Pawde doctor, Kasbe doctor, Dhere doctor आणि बरीचशी यादी या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्याला वाचावी लागेल. आणि ह्या सगळ्या डॉक्टर मंडळींनी जी काही सेवा इथून पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला दिली आणि त्या सेवेचं प्रतीक म्हणून त्यांनी अजून चांगली सेवा देण्याचं मनामध्ये घेतलं आणि ह्या मोठ्या वास्तूची उभारणी आपल्या डोळ्यासमोर इथं केलेली आहे. पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुण्यासारख्या ठिकाणी जसं हॉस्पिटल आपल्याला बघावयास मिळेल तेवढं सुंदर इमारत आणि सुंदर सुविधा सगळ्या अटी व शर्ती शासनाच्या पाळून इथं उभं केलेलं आहे. आतमध्ये जाऊन आल्यावरती हे हॉस्पिटल आहे का हॉटेल आहे हे आपल्याला बघायला मिळणार आहे. अण्णा, तुम्ही सगळं हॉस्पिटल आम्हाला दाखवलं, मनाला एक आनंद वाटला की जुन्नर,आंबेगाव, खेड या तिन्ही तालुक्यांमध्ये शंभर बेडेड हॉस्पिटल असणारे एकमेव हॉस्पिटल आहे युनिक हॉस्पिटल, ते जुन्नर तालुक्यामध्ये आहे. एवढ्या मोठ्या डॉक्टरची टीम ही एकत्रित आली का आली तर आपल्या तालुक्यातला पेशंट हा कधी नगरला जातो, कधी मुंबईला जातो, कधी पुण्याला जातो. तो बाहेरगावी न जाता त्याला इथंच ट्रीटमेंट मिळावी आणि ती सुद्धा माफक दरात नाही तर महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत मोफत मिळावी म्हणून ह्या सगळ्या डॉक्टर मंडळी एकत्र आले आणि हॉस्पिटल चालू केलेलं आहे. त्यांची जी एक्सपर्टी आहे त्याच्यामध्ये ते ट्रीटमेंट तर देणारच आहेत. ज्या ज्या डॉक्टर लोकांनी इथं सेवा दिलेली आहे, इन्व्हेस्टमेंट केलेली आहे अण्णा, मी या उद्घाटनाप्रसंगी असं म्हणणार नाही तुमचं हॉस्पिटल चांगलं चालावं. तुमचं हॉस्पिटल चांगलं चालावं म्हणजे तालुक्यातले लोक आजारी पडावेत असं तर काय आपण चिंतू शकत नाही, पण जो पेशंट आजारी पडेल त्याला चांगली ट्रीटमेंट मिळावी, मी या शुभेच्छा तुम्हाला देतो. कारण तालुक्यामध्ये जसं जसं प्रगती होत चालली, कृषीप्रधान तालुका आपला आहे अण्णा, तेवढ्याच फवारण्या आपण या सगळ्या शेतीवरती करतो आणि त्याचाच आजार आपल्याला जडत चाललेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये आपले वाडवडील हे निरोगी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही आणि जे ज्येष्ठ आहे ते अजून पण सांगता अजून सुद्धा डॉक्टरची पायरी चढलेलो नाही, असं आयुष्य आपल्याला इथून पुढच्या काळात मिळणार नाही महाराज. कारण आपण आपली जीवनशैली ही खूप सुधारलेली आहे आणि सुधारली म्हणण्यापेक्षा बिघडत चाललेली आहे, पण आपण आपल्यामध्ये बदल घडवत पुढे चाललेलो आहोत आणि वेगवेगळे आजार आपल्यापर्यंत येऊन ठेपलेले आहेत. तुमच्यासारख्या महाराज मंडळी प्रवचनरूपी बऱ्याचशा गोष्टी आम्हाला सांगता, पण ते आम्ही अंगीकारत नाही.
त्यामुळे अडचणींना सामोरं जात असताना एकदा ना का होईना डॉक्टरची पायरी चढावी लागते. ती पायरी चढल्यावरती डॉक्टर आपल्याला ट्रीटमेंट देतात, योग्यरीत्याने आपल्याला बरंही करतात. आणि भरमसाठ बिल आल्यावर आपण डॉक्टरलाच नावं ठेवतो, ज्याला ह्या डॉक्टरकडे गेलो असतो तर बरं झालं असतं. पण ही जे डॉक्टर मंडळी आहेत हे आपल्या सुखसुविधांसाठी जे राऊत डॉक्टरांनी सांगितलं, इथं जर दहा हजार रुपये बिल होणार असेल तर ते पुण्याला गेल्यावर एक लाख बिल होणार आहे. त्यामुळे इथंच आपण ट्रीटमेंट घ्यावी. महात्मा ज्योतिबा फुले असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असतील, आपले इन्शुरन्स असतील, या सगळ्या फॅसिलिटी ह्या युनिटमध्ये चालू झालेल्या आहेत. डॉक्टर राऊत यांचं.